नरेन गावकर. नरेन गावकर आमचा जिगरी दोस्त. आज आला तो आमच्यात. आमच्यात म्हणजे मनाने अल्लड अवखळ बालक असलेल्या फक्त वयाने ज्येष्ठ अशा कल्लाकार क्लबमध्ये. आज त्याचा वाढदिवस. आज त्याचा वाढदिवस झाला, 61-62ला आला. नरेन आमच्या सर जे. जे. स्कूल ऑफ आर्टच्या आवारातील प्रिंटिंग टेक्नॉलॉजीचा विद्यार्थी. आमची दोस्ती ही तेव्हापासूनची, इसवी सन 1984च्या आसपास. नरेन एकदम कवी मनाचा, जिंदादिल शायर. नरेननेच माझे आपट्याची पानं हे मोठंच्या मोठं पुस्तक छापून प्रसिद्ध केले, अगदी माझ्या हट्टानुसार, माझ्या डिझाईननुसार. पूर्वी विष्णू वाघ, नलेश पाटील, अरुण म्हात्रे, नरेन आणि मी आमची रोज संध्याकाळी नियमित मैफिल जमायची. छान दारू प्यायची आणि कविता जागवायच्या. बहुतेक वेळा यजमानपद नरेनकडेच असायचे आणि तो अगदी हौसेने आमची आवभगत करायचा. मुळात नरेन दिलदार आणि दानशूर स्वभावाचा, दोस्तीसमोर काचकूच न करता हात सैल सोडणारा. प्रदीप म्हापसेकर, कैलास वेर्णेकर, मी आणि नरेन असाही आमचा मस्त ग्रुप आहे. हल्ली फार भेटणे होत नाही. हल्ली फार भेटणे होत नाही, पण त्याच्या कणकवली जवळच्या गावी सावडावच्या धबधब्यावर आम्ही गेलो आहोत. विशेष म्हणजे नरेनची पत्नी वहिनी पै पाहुण्यांना स्नेहाने आतिथ्य करण्यात कायम नरेनच्या साथीला असायच्या, असतातही. हां, पण हल्ली आता बदलला नरेन, फुल पॉलिटिकल झाला आहे. अर्थात चांगल्या अर्थाने. भाजपाच्या OBC मोर्चाचे नेतृत्व तो समर्थपणे सांभाळतो आहे. त्याची आत्मनिर्भर चहाची संकल्पना तर एकदमच सुंदर. अनेकांच्या हाताला त्याने काम दिले, त्यांना आर्थिक स्थैर्य दिले आणि स्वतःच्या पायावर उभे राहण्यास स्वाभिमान दिला. नरेन, तुझा वाढदिवस यार, पण काय अर्थ आहे का अशा वाढदिवसाला? तुझा वाढदिवस आणि असा कोरडा <laughs> स्टीलच्या ग्लासात चहा पिऊन आत्मवंचना करतोय. अरे काही कविता शविता, मैफिल मैफिल आणि बसण्याचा कार्यक्रम ठेवणार आहोत. तोवर आमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा राखीव. चल जमव लवकर अक्षरांची मैफिल. मस्त गळे ओले करू आणि कोणाकोणाच्या नावाने गळे काढू. तोवर राखीव आणि कोरड्या शुभेच्छा तुला वाढदिवसाच्या.